नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TET2022 शिक्षक भरती दुसरा टप्पा याबद्दल नवीनच अपडेट हाती आलेले आहे. पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यात कोणत्या अभियोग्यता धारकांना संधी मिळणार ते या पत्रामध्ये स्पष्ट केलेले आहे. ही अपडेट आपण आता जाणून घेणार आहोत. 2022च्या शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये पहिल्या टप्प्याच्या अपात्र, गैरहजर, माजी सैनिक आणि 10% कपात ही बाकी राहिलेली सर्व जागा दुसऱ्या टप्प्यामध्ये येणार असून दिनांक 23/10/2023पर्यंत पहिल्या टप्प्यातील वयास पात्र असलेले अभियोग्यताधारकांना दुसऱ्या टप्प्यामध्ये समाविष्ट करून घेण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने शिक्षण आयुक्त यांना अभिप्राय मागवला आहे. आणि यामध्ये जे वय विद्यार्थ्यांचं मोजलं जाणार आहे ते कोरोना काळातील 2 वर्षाची शिथिलता त्यामध्ये असणार आहे. 2022चा शिक्षक भरती म्हणजे ज्या जागा रिक्त राहिल्या होत्या त्यामध्ये अपात्र झालेले विद्यार्थी, जे गैरहजर होते, माजी सैनिकांच्या ज्या जागा रिक्त राहिलेल्या आहेत आणि 10% कपात हा शासनाने ठरवलेला जो निर्णय होता त्यामधील ज्या जागा होत्या त्यासुद्धा आता या टप्प्यामध्ये भरण्यात येणार आहे. त्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी 2022 TET दिलेली आहे ते सर्व विद्यार्थी पात्र असतील असं शासनाने सांगितलेलं आहे. याप्रमाणे शासनाने शिक्षण आयुक्त यांना अभिप्राय मागवलेला आहे. अशा प्रकारच्या शिक्षक भरतीबाबतच्या नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.